मानाच्या बैलांचा साज म्हणजे एकच नंबर. जय शिवराय सगळ्यांचा. विषय असा होता की आज होती आंबेगावची यात्रा दोन हजार पंचवीसची. नाथसाहेबांची यात्रा असल्यामुळे एवढी गर्दी झाली होती, आसपासच्या कुठल्याच एवढी मोठी यात्रा होत नसल्यामुळे तिथं गर्दी होती. नंतर आम्ही गेलो मंदिराच्या तिथं. मंदिर असलं भारी सजवलं होतं ना, आतमध्ये गेलो. आतमध्ये म्हटलं नाथसाहेबांच्या पाया पडावलं तर आतमध्ये पण एवढं भारी सजवलं असल्यामुळे आमचे डोळे दिपले. नाथसाहेब एक नंबर दिसत होते. नंतर शेजारीच होतं आपलं शंकराचं मंदिर आणि तिथं पाया पडलो. पाया पडल्यानंतर बाहेर आलो तर असं मस्त सजवलेला बैलांचा जोडा एक नंबर दिसत होता. आणि तिथंच समोर होतं तुतारीवर वादन करणारे मंडळी आणि ती एक नंबर अशी तालासुरात नाचत वगैरे होती. आणि नंतरून आली नाथसाहेबांची पालखी. नाथसाहेबांची पालखी जशी बाहेर आली तशी एकदम गुलाबाची उधळण वगैरे आणि ढोलताशांच्या गजरात नाथसाहेबांच्या पालखीचे स्वागत केले. नाथसाहेबांचा पालखी सोहळा खूप वेळ चालणार होता आणि त्यात लागली होती आम्हाला भूक. म्हटलं काय करावं, तर गेलो जारी भेळला आणि भेळ खात बसलो. भेळ खाऊन झाली आणि वरती गेलो. छबिना बैठक चालू झाली होती. छबिना बैठक चालू झाल्यामुळे तिथं सगळ्या खेळांची एंट्री घेत होते आणि वेगवेगळ्या खेळांना मान सन्मान तिथं चालू होता. गावकऱ्यांनी वेगवेगळ्या खेळांना मान तर दिलाच आणि मानधन पण चांगल्या रीतीने देत असल्यामुळे प्रत्येक पथक एक नंबर वादन करत होते आणि मोठ्या उत्साहानेच वादन करत होते. पण एकदम झाली जैनाची एंट्री, ते आहे मानाचं ढोलपथक. त्या ढोलपथकामुळे आख्यांच्या ह्याच्यामध्ये उत्साह जास्तच वाढला आणि आम्ही गेलो पालखीच्या पाया पडायला. त्यांचं वादन झाल्यानंतर आता फक्त झाला पालखी सोहळा आणि छबिना बैठक. अजून तर खूप काही बाकी आहे आंबेगावच्या यात्रेमध्ये.